आपण जर पाहिलं असेल तर ते जे काही व्हिज्युअल्स होते एवढे भयानक होते एकतर एखाद्या आमदारनी असं बनियन आणि काय लुंगी विंगी काय घातली होती मला माहीत नाही पण असं उतरणंच पहिलं एक तर होतं आणि ज्या प्रकारे त्यांनी बुक्केबाजी केलेली आहे मारहाण केलेली आहे भ्रष्टनाथ मिंदे याच्यावर काही बोलणार आहेत का नॅशनल चॅनलवर हे चालणार आहे का की भाजपच्या त्या युतीमध्ये आहेत म्हणून ते शांत राहणार हे एक बघण्यासारखं आहे दुसरं म्हणजे आपण पाहत असाल की आम्ही विधान परिषदेत त्याच्यावर कारवाईची मागणी केलेली आहे आमची ही आवर्जून एक मागणी राहील आग्रह राहील की अशा आमदारांवर मस्तीखोर आमदारांना मासखोर आमदारांवर ज्यांना मस्ती आली मास्क चढलेला आहे त्यांची मस्ती ह्याच अधिवेशनात उतरणं गरजेचं आहे आम्ही दुपारी उद्धव साहेब मी अनेक नेते आम्ही शिक्षकांचा जो मोर्चा होता तिथे गिरणी कामगारांचा जो मोर्चा होता तिथेही गेलो होतो एकंदर आपण संपूर्ण महाराष्ट्रात एक असंतोष सगळीकडेच पाहत होते की लाट आहे आणि मग तेच प्रश्न येतो की एवढा सगळा असंतोष असताना हे जे सरकार निवडून आलेलं आहे ते ना ह्या लोकांना ऐकण्याचं तयार आहे भेटायला तयार नाही आहेत त्यांच्या मागण्या त्या पूर्ण करायला तयार नाहीत अनेक लोकांना फसवलेलं आहे शंभर टक्के हे सरकार निवडणूक आयोगाच्याच आशीर्वादाने जिंकून आलेलं आहे लोकांच्या आशीर्वादाने नाही स्पष्ट होत चाललेलं आहे पण एक महत्वाची गोष्ट ह्याच्यात ही देखील आहे की पावणे दोनशे दोनशे आमदार असलेलं हे सरकार जर असेल तीन पक्षांचं हे सरकार असेल तर मग महाराष्ट्रातले लोकांचं मग ते शिक्षक असतील गिरणी कामगार असतील महिला असतील शेतकरी असतील यांचं ऐकायला का तयार नाही ते नेमकं तुम्ही कामं कोणाची करताय आज देखील आपण पाहिलं असेल सत्तावन सत्तावन्न हजार कोटीचं सप्लिमेंटरी बजेट आज मांडलेलं आहे आणि आता पारित केलेलं आहे ही नक्की कामं कोणाची आहेत हा फंड कोणाला जातोय हा प्रश्न आज प्रत्येकाच्या मनात उपस्थित झालेला आहे आलेत कुठे पण ते गेले नाही आहेत इथेही आले नाही आहेत पण मला वाटतं त्यांचं पण अशीच घुसमट झाली असेल कदाचित त्यांना देखील जी वागणूक आता आम्ही पाहतोय अनेक आमदारांना मिळत आहे आज देखील अनेक आमदार मी पाहत होतो बोलत असताना सत्ताधारी पक्षातलेच बोलत होते की आमची कामं होत नाही आहेत परस्पर कामं दिली जात आहेत कॉन्ट्रॅक्टर परस्पर नेमले जात आहेत कॉन्ट्रॅक्टर बदलले जात आहेत नगर विकास खात्यावर खर तर बोलताना अनेक आमदारांचे प्रत्येक बाजूने हाच एक विषय होता पण हे नक्की लाडके कॉन्ट्रॅक्टर आहेत तरी कोण ह्याचं उत्तर मिळायला पाहिजे निश्चितपणे ज्या अर्थी काल मराठी माणसाची ताकद रस्त्यावर उतरल्यानंतर आपण पाहिलं असेल का लहान मुलाला घोड्यावरनं उतरवलं धमकी देऊन की तुला पण आठ टाकीन घोड्याला पण आठ टाकीन ही कुठची मस्ती आहे आणि जे कोणी या राज्यात अशी मस्ती दाखवत असतील त्यांना सस्पेंड करणं गरजेचं आहे आपण पाहिलं असेल पहिल्या आठवड्यात आम्ही शेतकऱ्यांसाठी उतरलो होतो वेलमध्ये आमचे एक जे सन्मान्य सदस्य नाना पाटोळेजी हो ते सस्पेंड देखील झाले होते काल देखील आम्ही विरोधी पक्ष नेत्यासाठी मागणी करत होतो आणि ती करत राहणार कारण विरोधी पक्ष नेता हा एक जबाबदार पद आहे महाराष्ट्राच्या जनतेचे आवाज हे आत पोहोचवण्यासाठी एक महत्वाचं आयुध आहे पण शेतकऱ्यांची मागणी असेल किंवा इतर सगळ्याच्या मागण्यात आज माझ्यासोबत वरुण सरदेसोबत त्यांनी शासकीय कर्मचाऱ्यांची मागणी होती त्यांच्या घराचा जो विषय तो लावून धरलेला आहे अनेक विषय आम्ही लावून धरतो पण हे विषय बाहेर आंदोलन असतील मोर्चे असतील आत आमची जी मोर्चेबंदी आहे ती आम्ही करत असतो पण सरकार नेमकं आमचं ऐकतंय की दिल्लीतल्या बॉसचं ऐकतंय हे तुम्ही ठरवायचं राहुल गांधी महत्वाचं विधान केलंय की जे सरकार आलं विधानसभेत ते मतांची चोरी करून आलेलं सरकार आहे जवळपास एक कोटी मतदान वाढवून नक्कीच ते खरं आहे ते शंभर टक्के खरंय मतांची चोरी पक्षाची चोरी पक्षाच्या नावाची चोरी पक्षाच्या चिन्हाची चोरी आमदारांची चोरी चोरांचं सरकार आहे घ्यावं लागलं नाही त्यांना काल अवगत केलं काल मी बोललो ते एवढंच होतं आणि ते आपण नीट पहा त्याच्यात आम्ही सांगितलेलं आहे की काल सरन्यायाधीशांचं आम्ही महाराष्ट्राच्या वतीने सगळ्या विधिमंडळाने सत्कार केला त्यावेळी त्यांना आम्ही अवगत केलं की राज्यघटनेवर ते काल त्यांनी आम्हाला सांगितलं राज्यघटनेचा इतिहास आणि आत्ता कसं राज्यघटना ही महत्वाची आहे प्रत्येक दिवशी ही महत्वाची असते पण त्याच राज्यघटनेत सगळ्यात महत्वाचं म्हणजे विरोधी पक्षापद विरोधी पक्षनेतापद हे हे सरकार अडवणूक करतंय सरकार घाबरलंय ते आम्ही त्यांना अवगत केलं महाज्यूटीच सरकार आहे संजय गायकवाड अरे त्यांना पूर्ण तर करू दे तुम्ही कशा बरात काल तुम्ही पण व्हायरल झालात का आता कोण टॉवेल घालून टाचणी मारतं कोण कौन जाऊन कोणाला बुक्का मारतं कोण जाऊन अजून काही करतं तिजोरीवर दल्ला मारतं पण एक महत्वाची गोष्ट आहे की हे सगळे आमदार जेव्हा आमच्यासोबत होते ते बरोबर चेकमध्ये होते कंट्रोलमध्ये होते उद्धवसाहेबांची त्यांना भीती होती की असं फालतूपणा करायचं नाही बरोबर मिंदेंबरोबर पळाले आणि मिंदेंच जणू काय ऐकत नाही की मिंदेंचा याला पाथ, एक पाठिंबा आहे हे आता फडणवीस साहेबांनी ओळखणं गरजेचं कारण बदनामी होते ती फडणवीस साहेबांच्या सरकारची होते बदनामी होते ती भाजपची होते कारण ये चोरले सामदार है तो मारे पुनः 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 आदित्य एक निर्वाचित विधायक एमएलए कैंटीन में जाते हैं और वहाँ के कर्मचारी को मारते हैं इस पूरे मामले को लेकर आपका क्या कहना है पहली बात तो यही है की हाथापाई करना किसी से साथ भी ये जरूरी नहीं होती है अगर आपने वो पूरा दृश्य देखा तो वो जैसे बनियन और टॉवल में बाहर है पहले उधर ही सस्पेंड होने चाहिए थे क्योंकि वो अश्लील दृश्य दिखता है दूसरी बात अगर देखें तो ये जो बुक्का मारी है हाथापाई करनी है आप विधायक हो आप हाउस में ये विषय ला सकते हो आपकी पार्टी जो है आपकी चुराई हुई पार्टी जो है जो चुराया हुआ नाम है चुराया हुआ चिन्ह है जो पूरी चोर गैंग है अली बाबा की वो तो सत्ता में है तो अगर आप ही का नहीं सुन रहे तो जनता क्या अपेक्षा करेगी क्या हर कोई हाथापाई पे आ जाए एफडीए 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 की टीम, की की टीम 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 बीते बीते घंटे घंटे से से एमएलए कैंटीन में है उन्होंने कहा कि प्राथमिक जांच में अनियमितता पाई गई तो यही एफडीए की टीम जो मैंने कल विषय उठाया ना जो क्लाउड किचन है जो आम जनता जिस क्लाउड किचन से खाना खाती है उसमें भी जाके जाँच करे आदि जी जो एमएलए क्लेम कर दी थी उनको मार्शल आर्ट आता है बॉक्सिंग आती है तो मैं दोबारा करूंगा नहीं उनको तो उनको तो पाकिस्तान भेज देना चाहिए लड़ाओ उनको वहाँ जाके बांग्लादेश भेजो हिंदुओं की वहाँ संरक्षण कीजिए लेकिन ये मार्शल आर्ट और ये सारी मस्ती ये मार्शल आर्ट एक बहुत ही एक डिसिप्लिन आर्ट है ये एक बहुत ही मेडिटेटिव आर्ट है उसको आपकी मस्ती से या आपके जो गुरमी है उसके साथ कृपया सा तो ना कंपेयर कीजिए तो हाउस में उठाइए ना विषय को हाउस में लाइए विषय को कॉन्ट्रैक्टर को जेल में डालिए लेकिन आप क्यों ऐसे कर रही है खर तर बसचं भाडं बीएससीचं वाढण्याची गरजच नव्हती जर हे मदत करू शकले असते आणि मदत करायला पाहिजे कारण करू शकतात आपण पाहताय अमुक तमुक कॉन्ट्रॅक्टरना ते मदत करतात कुठे पंचावन्न हजार कोटीचा हायवे कुठे पंच्याऐंशी कोटीचा हजार कोटीचा हायवे मग बीएससीला तुम्ही एक हजार कोटी मुंबईसाठी देऊ नाही शकत हाउस में खासकर एक ऐसा मुद्दा उठा जिसमें जो चर्चेस हैं, भुले हो, हो, हो रहा है, है उसको लेकर एक नया कानून सरकार लेकर आई जो इस तरह के कानून नहीं दुख दुख इसी बात का है ना कि पिछले 11 साल से भाजपा की सरकार केंद्र में भी है और महाराष्ट्र में भी है और अगर सरकार ऐसे होते हुए हिंदू खतरे में आया तो फिर भाजपा किस काम की जो चुनाव में विभाजन करते हैं हिंदू खतरे में है बटेंगे तो कटेंगे वगैरह सब करके और आपकी सरकार जब इतनी मजबूत सरकार है आप ही के सरकार की नाक के नीचे अगर ये सारी चीजें होने लगी है आपको दूसरे एक किसी मतलब की या किसी धर्म की आलोचना करनी पड़ती है उनके जो धार्मिक स्तर है वो गिराने पड़ते हैं तो आप क्या काम के हो जैसे कल लोडा साहब ने मुझे ट्वीट करके कहा है कि कुरला में आईटीआई में जो नौ हजार पेड़ काटना चाहते हैं वो क्यों काटना चाहते हैं क्योंकि वहां रोहिंग्या और बांग्लादेशी बढ़ रहे हैं क्या उन्होंने जाके देखा है कि वो रोहिंग्या है क्या उन्होंने जाके देखा है कि वो बांग्लादेशी है और अगर है तो कब आए कैसे आए बॉर्डर की सुरक्षा किसके हाथों में है आप ही के केंद्र सरकार के हाथों में है तो क्या आप फिर राज्य के या देश के रक्षा मंत्री पे आरोप लगा रहे हो लोडा साहब क्या आप देश के गृह मंत्री पे आरोप लगा रहे हो कि आप फेलियर हो कि आप राज्य के गृह मंत्री पे आरोप लगा रहे हो कि आप फेलियर हो लोडा साहब अभी ये बताए और हम भी ये विषय पूछना चाहते हैं मैं सीएम साहब को भी खत लिखने वाला हूँ कि जो लोडा साहब आरोप लगा रहे हैं या कह रहे हैं इतने पूरे जानकारी के साथ कि वहां कुरला में आईटीआई के बाहर बांग्लादेशी घुसे हुए रोहिंग्या घुसे हुए क्या वो ये कहना चाहते हैं कि आपकी सरकार फेलियर है और क्या फिर जैसे ट्रंप ने वहाँ से इलीगल इमिग्रेंट्स को डिपोर्ट किया क्यों ना फडनवीस साहब ऐसे डिपोर्ट करते हैं राहुल गांधी राहुल गांधी बिहार में है ठीक है ना राहुल गांधी बिहार में है भारत बंद का प्रोटेस्ट चल रहा था उसी दौरान उनके प्रोटेस्ट के दौरान इलेक्शन कमीशन मुर्दाबाद के नारे लगाए गए हैं तो और क्या कहे इलेक्शन कमीशन भाजपा के दफ्तर में काम करता है इलेक्शन कमीशन हमारे देश में जो प्रथा परंपरा प्रतिष्ठा चलती आई है चुनाव की उसी की धज्जिया उड़ा रहा है इलेक्शन कमीशन भाजपा के ऑफिस से ही सारे ऑर्डर्स लेता है इलेक्शन कमीशन ने हमारे पार्टी को चुराने के लिए भाजपा को मदद की है जिस इलेक्शन कमीशन ने हमारे संविधान का अपमान किया है जिस इलेक्शन कमीशन ने हमारे लोकतंत्र का अपमान किया है धज्जिया उड़ाए हैं क्या उनकी आरती करें हम हत्या हुई थी जयपुर में उसके बाद उदयपुरफाइल से जो फिल्म बनी है उसमें कई आपत्ति कोर्ट में आ मामला कोर्ट ने रिलीज पे परमिशन दे दी है नहीं मैंने देखा नहीं इसको तो देखना पड़ेगा का मामला नहीं मुझे जानकारी नहीं तो उस पर ज्यादा नहीं राहुल गांधी ने कि आज कहा है की महाराष्ट्र में मैं फिर से कहता ऐसी वोटों की चोरी हुई है और यही चीज एक मिनट ये होने के बाद आते राहुल गांधी जी ने आज कहा है कि एक बार वो फिर वो बोलते हैं कि वोटों की चोरी हुई बिल्कुल बिहार में भी वही चीज होने वाली है वोटों की चोरी हरियाणा में हो मध्य प्रदेश में हो महाराष्ट्र में हो या बिहार में हो ये सारी जगह बीजेपी वोटों की चोरी करती है उन्होंने अभी तो जो एक आर्टिकल लिखा था सीएम साहब को रिप्लाई देना पड़ा है और अगर आप देखिए अगर ये वोटों की चोरी नहीं करते और असल में जनता की सरकार होते तो जनता की सुनते नहीं तो रात तो तो को जेसीबी भी क्यों भेजे थे रात को क्यों दीवार तोड़ रहे थे रात को क्यों पेड़ उखाड़ रहे थे ये भी ये भी जवाब दे क्योंकि वो बिल्डर मेंटालिटी से चलते हैं धन्यवाद